नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगी नगरपंचायतकडून विशेष कर वसुली मोहीम, नागरिकांना थकबाकी त्वरित भरण्याचे आवाहन. जालना जिल्ह्यातील घनसावंगी नगरपंचायतच्या वतीने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मालमत्ता कर व पाणीपट्टी कर वसुलीसाठी विशेष कर वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. नगराध्यक्ष पांडुरंग कतले आणि मुख्य अधिकारी संतोष वाघमारे यांच्या आदेशानुसार ही मोहीम नवीन वर्षाच्या सुरुवातीला हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेला शहरातील नागरिकांचा समाधानकारक प्रतिसाद मिळत असून थकबाकी कमी करून नगरपंचायतचे आर्थिक उत्पन्न वाढवणे हा यामागील उद्देश आहे. कर वसुली अधिक गतिमान, पारदर्शक आणि प्रभावी व्हावी यासाठी दोन स्वतंत्र पथकाची नियुक्ती करण्यात आली असून प्रत्येक पथकाला ठराविक प्रभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. विशेष थकबाकी कर वसु- वसुलीसाठी पथक क्रमांक एक चे प्रमुख सुनील वाघ तर प- पथक क्रमांक दोन चे प्रमुख रवी सुलाने आहेत. दोन्ही पथके नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन वेळेत कर भरण्याचे महत्त्व समजावून सांगत आहेत. या वेळेत कर भरल्यास पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, पददिवे आदी मूलभूत सुविधांचा दर्जा अधिक चांगला करता येईल, असे नगरपंचायत प्रशासनाने स्पष्ट केले आहे. SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना मुख्य अधिकारी संतोष वाघमारे यांनी नागरिकांनी आपली थकबाकी त्वरित भरून नगराच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. या विशेष मोहिमेमुळे नगरपंचायतच्या आर्थिक उत्पन्नात निश्चित वाढ होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.